चालेल, चल. ते सोडतेस?
हो, काय झाला बालाला?
ओ पोरांनो, काय करता? शेण इथं सुकं टाकलेलं. गाय केवढी वराटे बघा. झालं काय? ओके. हा, झाले, आलं दुकरून अक्षरपशी. इकडे मम्मी गुरं बघायला आली. कुठं आहेत ती? आहेत काय? लावलीस तिकडं? जातात का येत आहेत?
आता नाही गावात जाय.
हां.
दोन गाई.
हां.
ती आहे.
3 वाजले आता. हा बैल कुणाचा?
राजादाचा पलीकडे.
कधी आणला त्यानं?
पावसाला तर.
हां, हे बघ, पोटा फुगवली बघ कशी.
मग ती सोडाय वराटी.
हां, सोडता.
ऐकून काढला सगळा गावात.
हां, सोडतो संध्याकाळची.
कधीतरी सोडतात. हा, जाते आता नाही लवकर यायचं.
परत तिकडे गेली ते बघ.
गेली आता ती.
तिकडे पुढे आहेत. जा, येतील नंतर. इकडे बुरट्यांची घरं, बुरटे परिवार, इकडे शिंदे परिवार आणि तिकडे खाली मग खापरे.
ते नाना सकाळपासून हलत उकळत आहे.
खांडेकर. झोपत नाहीत ते अक्षरपासून झोपत नाही.
नाही लगातार व्हायचं दुपारचं.
हो.
आज आराम नाही केलेला.
<laughs>
आज आराम नाही केली.
ढग किती मस्त आले बघ. चालेल, चल. मला वाटलं गुरं आलेत म्हणून बघायला आले.
तो बघ किती साठलाय का गाडी भाताला नाही वाट काढला.
हां.
मग उगा कशाला काढून ठेव. हा बघ किती आहे का.
गवत भरपूर आहे.
जमवून ठेवला की.
पाव कशी बघ, बारीक गौरी घालून ठेवली नाही शेण खाली, भुरी बिरी एकदम पद्धतशीर.
गलगली भाजीला भेंड काढू.
हे बघ. गौरी डाळी भाजायला आता भाजवण्याची तयारी चालू झाली. गौरी आपला हा शेण लागेल हे, परत गवत, कवाल, पातेरी, उकरीड सगळंच लागतो. शेताचे कामच का साधा.
हो हो, जेवलो जेवलो.
पद्धतशीर काम, पद्धतशीर. तुम्ही काय झालं? काय झालं पोरीला?
ते सोडतेस?
ओ, काय झाला बालाला?
ओ पोरांनो, काय करताव? हे बघ किसन्या, मस्तीखोर.
गावात थोड्या किती आहे गावात.
आता तुझं आपण नामकरण करूया, ठीक आहे? आपल्याला आता टाईम आहे. तुझ्या रंगाला शोभेल असं आपण नाव ठेवू. हा बघ, बोट चाटतोय कसा बघ. शकते ओ शकते, शक्ती बघा, शक्ती
आज दूध बघायचा. काल पियाली, एवढा असा बोंका फुगलेला
शक्ती <laughs> शकते शक्ती.
काल. परत सकाळी पियाली,
इकडे तुझं नामकरण करूया. मम्मीचं नाव ठेवूया मस्त आपण,
सकाळी पियाली, परत आणखीन पियाली.
मस्त नाव ठेवूया त्याचं.
तुला पाणी पाहिजे?
थांबा,
पाणी पाहिजे? पाणी पाहिजे? आणते हा, पाणी पाणी पाहिजे.
आपल्या सबस्क्रायबरना सांगूया काय नाव तुझं सुचवायला? तुझं नाव त्यांना सुचवायला सांगूया. नाव सुचवा, मग त्याप्रमाणे आपण नाव ठेवूया. हां, चालेल काय?
हिरो दिसतो हिरो. हा? 6 दिवस भार होता रानात.
इकडे ये.
गेले वाटत सकाळी.
पाडा आहे तो पण, पाडा आहे म्हणजे मेल आहे, मेल. इकडे सबस्क्रायबरना सांगू आपण तुझं नाव ठेवायला. कोण कोण काय नाव सुचवतं बघूया आपण. हां, तुझ्या कलरच्या अकॉर्डिंग, जसा कलर आहे तसा. हे तुला काय मस्ती आली
कृष्णा
किसन्या? शक्ती आणि ती गौरी. गौरी बघा. ओय, मारायची नाही.
तुला ते कुठे जात आहे?
ये.
हा, पाला पाला पाल्याला होता आमच्या.
पाला हवाय.
इकडं बघ, इकडं बघ.
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, दुधू आहे का तो?
एवढा पाल्याला. हा?
<laughs> ये ये
पप्पा तिथं दूध काढतात. वा ए, तिचं दूध पितो.
या या. वा, <laughs> सवय लावतात तिला.
हे बघा त्याला लात कशी उचलेल ती.
तर नाव ठेवूया आपण, सबस्क्रायबर सांगतील तो.
हा बघ, हा बघ इकडे बघ.
हां,
बाबू इकडे बघ. हाय रे.
Wow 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 wow. ओय,
आपली लक्ष्मी आहे ना, लक्ष्मीचं दूध पितात ही दोघा जण.
त्याला वाटतं आचूल आहे बघ. <laughs> हो,
देते लातबीत नाही उचलत.
<laughs> ते मम्मी झाले शिव कुठं दूध देणार आहे. याला वाटलं आचूल आहे हो मम्मी.
हो.
<laughs> चावू नको आत. <laughs> बस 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 बस.
आता मेशीचा पारा खा आणि परत पार कर.
अय बपडी पपडी कोबडी बोबडी.
मग पुढल्या वर्षाला परत एक पोरगा, परत एक पोर.
चावशील. <laughs> तुला हवा? तू पण येत शक्ती शक्ती बघ शक्ती.
पाण्यात
तिला दूध पिऊन आता मस्ती आली. लँडिंग लँगलिंग लँगलिंग लँगलिंग.
आणू पाणी, पाणी हवा.
पाणी हवं तुला?
केवढा ढिगार आहे तेवढा संपवील पण थोड्या वेळाने.
हां.
गुरांची पायसं जरा भेटली ना म्हणून नुसतं पोट भरलं नाही तिचं.
ये.
पाणी घेऊन येतं.
ये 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 ये.
दुधाची किटली घेऊन तिच्या मान्याखाली नाही येत, पाठीच्या जागा नसतो म्हणून.
<laughs> शकते हो शकते.
होळी एकच आहे
तुम्ही सगळ्यांना सोडणार आहे बाहेर नंतर. हा, खेळायला एक उद्या सकाळचा.
खायची. संध्याकाळी नाही, सकाळी. उदारती अशी ना इथं बघशील तर.
<laughs> प्रत्येकाला एक एक एका वेळी एकाला सोडणार नाही तर आवरणार नाही तुम्ही मला.
<laughs>
सगळे इकडे तिकडे पलतील.
मग हा जातो, ह्याला ह्याला सोडता.
आता चार जण आहेत. एक दोन तीन चार.
आणि पाणी घेऊन येतो तुला.
ती फक्त या शक्तीची मम्मी तिथं आहे, बाकी त्या तिघांची मम्मी बाहेर गेलेले आहेत. स्नेहा, तुझं आपण नामकरण सांगतील सबस्क्रायबर तोच ठेवायचा. हां, ओके, ठीक आहे ना? बस, गुड बॉय.